आता आहे सध्या जळगाव जिल्ह्यामध्ये. जळगाव जिल्ह्यातील हे केळीचं पीक मन वेधून घेतल्याशिवाय राहत नाही. आणि या रस्त्यानं चाललो आहोत मेहुन या ठिकाणी आदिशक्ती मुक्ताबाईचं हे देवस्थान आहे आणि या ठिकाणी दर्शनासाठी आज आलो. तापी आणि पूर्णा नदीच्या संगमावर अतिशय प्रसन्न ठिकाणी हे देवस्थान आहे. आज या ठिकाणी आदिशक्ती मुक्ताबाईचं दर्शन घेऊया. समोर जे दिसते ते आहे आदिशक्ती मुक्ताबाईचं मंदिर. आता मंदिराकडे जाण्याचा हा मार्ग आहे. हे संत मुक्ताबाई यांचं अतिशय सुंदर असं मंदिर तापी नदीच्या किनाऱ्यावर हे मंदिर वसलेलं आहे आणि मेहुन या ठिकाणी, जळगाव जिल्ह्यातील मेहुन या ठिकाणी हे मंदिर आहे. मंदिराचा परिसर बघा, पूर्ण झाडांनी वेढलेला आहे. तापी नदीच्या किनाऱ्यावर असल्यामुळं या ठिकाणी मुबलक असं पाणी आहे. हे नारळाची झाडं, त्याप्रमाणे संपूर्ण परिसरात झाडाची लागवण केलेली आहे. निसर्गरम्य असं हे ठिकाण आहे. जर आपण मुक्ताईनगरला किंवा जळगाव जिल्ह्यात आले तर नक्की या ठिकाणी येऊन आपण मुक्ताबाईचं दर्शनही घ्या आणि या मंदिराचं सौंदर्यही बघा. संत ज्ञानेश्वर महाराजांनी समाधी घेतल्याच्या नंतर निवृत्तीनाथ मुक्ताबाई या ठिकाणी तीर्थयात्रेला आल्या होत्या आणि याच ठिकाणी मुक्ताबाई अंतर्धान पावल्या. हेच ते मूळ ठिकाण आहे आणि या ठिकाणी सुंदर असं मंदिर आहे संत आदिशक्ती मुक्ताबाईचं. आज या ठिकाणी दर्शनासाठी योग येण्याचा आला आणि सोबत आहेत स्वामी स्वरूपानंद सरस्वती महाराज. या ठिकाणी हबप भागवताचार्य चिंचोलीकर महाराज यांची भेट झाली. त्यांच्याकडून आता या देवस्थानाच्या संदर्भातली माहिती आपण घेऊया.
तिथं त्याचं मेन देवस्थान म्हणजे आराध्य दैवत त्र्यंबकेश्वर आणि तीर्थ गोदावरी, माऊलीजवळ सिद्धेश्वर इंद्रायणी,
त्र्यंबकेश्वर हो. सिद्धेश्वर इंद्रायणी,
सोपान काकाजवळ सासवडला वटेश्वर करा नदी, तसं मुक्ताबाईजवळ हे सोमेश्वर आणि तापी नदी.
बरं. हो.
आणि नामदेव महाराजचा पुरावा असा आहे, तापीची तेरी महदग्राम थोर असे सोमेश्वर पुरातन.
बरं. हो. बरं.
याचं पहिलं नाव महदग्राम आहे नामदेव महाराजच्या गाथ्यात.
महत्त्व.
महदग्रामचं मी जसं प्रतिष्ठानचं प प पैठण, संवत्सरचं सासवड, अलंकापूरचं आळंदी, तसं हे महदग्रामचं मेहुन.
हो. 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 हो.
अच्छा.
हे इथं मेन मुक्ताबाई गुप्त झाली ती ठिकाण. आणि ती स्वामी महाराज आहे, बंकट स्वामी महाराजांनी खालचं मंदिर बांधलं होतं.
ब्रह्म दिसे उघडे जगामध्ये, ब्रह्म दिसे उघडे. ती नाना भांडी एकची माती, नाना भांडी रांजण आणि सुगडे जगामध्ये ब्रह्म दिसे
स्वामी स्वरूपानंद सरस्वती मुक्ताबाईचं दर्शन या ठिकाणी घेताना आपल्याला दिसत आहेत.
ब्रह्म दिसे उघडे जगामध्ये, ब्रह्म दिसे उघडे.
मी आणि स्वामीजी दोघं जण या ठिकाणी आज दर्शनासाठी आलो होतो.
कची सूत नाना कपडे, धोतर आणि लुगडे जगामध्ये ब्रह्म दिसे उघडे. ब्रह्म दिसे उघडे जगामध्ये, ब्रह्म दिसे उघडे.
या ठिकाणी आदिशक्ती मुक्ताबाईची आरती रेखाटलेली आहे. नित्यमुक्त तुझं ओवाळीन मी मुक्ताबाई माते. आदिशक्ती मुक्ताबाई मंदिराचा परिसर घनदाट वनराजीने नटलेला आहे आणि या ठिकाणी अतिशय प्रसन्न असं वातावरण आहे. आता आपण जाऊया तापी नदीच्या तीरावर. अगदी लागूनच तापी नदी आहे आणि तापी नदीचं हे विहंगम असं विशाल पात्र या ठिकाणून आपल्याला दिसतं. या ठिकाणी तापी पूर्णा या दोन नद्याचा संगम आहे आणि या संगमावर तीर्थस्थान आहे, त्यामुळे या तीर्थस्थानाला फार महत्त्व आहे. आणि निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई यापैकी मुक्ताबाई याच ठिकाणी अंतर्धान पावल्या. या टावरवरून आपल्याला तापी आणि पूर्णा नदीचं आणि मंदिर आदिशक्ती मुक्ताबाईचं मंदिर अतिशय प्रसन्न दिसते आणि दूरवर या टावरवरून दिसते. त्यामुळे आता आम्ही जाणार आहोत या टावरवर. बाबांना चढायला सुरुवात केली टावर. बाबा उंच आहे का?
हा
उंच आहे का फार?
हो, उंच आहे, वर वर एकदम जायला.
चला, उंच टावर आहे, फार उंच मुद्दाम बनवलेला आहे हा बघण्यासारखी. चला आता मी पण जातो. टावर चढत चढत वर जावं लागतं, फार उंच आहे. पायऱ्याला सुरक्षाकडे नसल्यामुळं या ठिकाणी सावधानतेनं वर जावं लागतं. लहान मुलांना किंवा वयोवृद्ध व्यक्तींना यावर जाऊ देऊ नये, कारण सुरक्षेचा प्रश्न आहे.
मुक्ताबाई ऐका चांग देवा, खरे आणि रोकडे, जगामध्ये ब्रह्म दिसे उघडे.
या टावरवरून दिसणारा तापी नदीचा विहंगम असं दृश्य आपल्याला दिसत आहे.
ब्रह्म दिसे
फार उंच आहे. संपूर्ण केळीचा हा प्रदेश आहे.
जगामध्ये.
तापी आणि पूर्णा या नद्याचा संगम आहे या ठिकाणी आणि संगमाचं अतिशय विहंगम असं दृश्य या ठिकाणून दिसतं. प्रसन्न वाटलं, पण वर येताना दम सुद्धा लागला. चार ते पाच मजल्याचा हा टावर आहे आणि या टावरवरून संपूर्ण तापी पूर्णा नदीच्या संगमाचं विहंगम दृश्य दिसतं. या मनोऱ्यावर लहान मुलांना आणि वयोवृद्धांना वयोवृद्धांनी जाण्याचे शक्यतो टाळावे, कारण अतिशय उंच आहे. वर वर गेल्याच्या नंतर डोळे गरगरायला लागतात. आता उतरत आहोत आम्ही खाली आणि संपूर्ण तापी नदीचं संगमाचं विहंगम दृश्य वरच्या बाजूनं बघण्यास आलं. अतिशय प्रसन्न वाटलं. चला आता निघूया. आवारातच असलेलं हे आहे सोमेश्वर महादेव मंदिर. पुरातन मंदिर आहे आणि या मंदिरात आता आपण जाऊन दर्शन घेऊया. सोमेश्वर महादेव मंदिर आणि मुक्ताबाईच्या मंदिराच्या आवारामध्ये अतिशय हे सुद्धा सुंदर मंदिर आहे. बाबा आले दर्शन करून.
ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय.
आदिशक्ती मुक्ताबाई आणि सोमेश्वर महादेव यांचं या ठिकाणी दर्शन झालं. आपणही हा व्हिडिओ आवडल्यास शेअर, लाईक करा.